क्षमा करा, लाईट गेल्यामुळे रॅविओलीचा पार्ट टू होतोय. आपली रॅविओली तयार झाली आहे, तर ती आता तुम्ही बघू शकता. ही बघा, ही रॅविओली माझी शिजून तयार आहे. आता ही जी तयार आहे याला आपण फक्त सजवणार आहोत. ही जेव्हा रॅविओली सजवतात तर ती आधी प्लेटमध्ये रेड सॉ हा सॉस टाकतात, पिंक सॉस हा आधी प्लेटमध्ये घालायचा. आपला पिंक सॉस तयार आहे. फक्त मैद्याच्या ऐवजी माझ्या या ही झाली तयार. याच्यावर थोडा सॉस टाकायचा. नाचणीची रॅविओली झालेली आहे. या सॉसवर आता थोडंसं चीज टाकायचं. हे चीज मी किसून घेतलेलं आहे. चीज टाकायचं. त्यानंतर आपण हे जे रोजमेरी हर्ब केलं होतं, हे रोजमेरी हर्ब मी याच्यावर थोडं टाकत आहे, कारण ते लोक टाकतात. त्याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स आणि आपली इंडियन कोथिंबीर मी टाकणार आहे, कारण मला सिलेंट्रो मिळालं नाही. तर आता ही रॅविओली खायला तयार झाली. याच्यामध्ये सगळ्या आपण ज्या आपल्याला भाज्या भरायच्या होत्या त्या भरल्या. तर ही बघा, ही इटालियन डिश मी घरी तयार केली आहे. तुम्हाला ही डिश कशी वाटली ते मला सांगा. तुम्हाला ही डिश आवडली असेल तर जरूर जरूर मला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. पहिल्या पार्टमध्ये मी जे तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट सांगितले ते सगळे आपले डाएटला चालणारे इन्ग्रेडियंट होते. आपण बटर वापरलं आहे, साजूक तूपही वापरता येतं बटरच्या ऐवजी, पण आज त्याला चांगला सुगंध यावा म्हणून मी तो बटर घातला आहे. तर आता बघा तुम्ही, म्हणजे की आपण मैद्याची डिश सातशे रुपये देऊन बाहेर खातो आणि ही हंड्रेड पर्सेंट जी माझी सात्विक डिश तयार झालेली आहे रॅव्हिओलीची, त्याच्यामध्ये मी फक्त रवा, तांदूळाचं पीठ, दूध, मका, पालक, बटर, मीठ, चिली फ्लेक्स आणि पनीर एवढ्याच गोष्टी वापरल्यात ज्या आपल्या डाएट पीपलला चालतात. धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिलात आणि माझी नेहमीची तुम्हाला रिक्वेस्ट की बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स ज़रूर ज़रूर भेजिए. धन्यवाद.